नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. कोणी काही म्हणो, पण कालचा दिवस मात्र महायुतीसाठी सेलिब्रेट करण्याचा होता. बऱ्याच दिवसानंतर त्यांना अशी संधी मिळाली. लोकसभेचा निकाल लागला 4 जूनला आणि त्याच्यानंतर जे काही चित्र निर्माण झालं महाराष्ट्रामध्ये, आणि हे खरंच आहे की मुळामध्ये महाविकास आघाडीनं ज्या प्रकारचा विजय मिळवला लोकसभा निवडणुकीमध्ये, त्यामुळे महाविकास आघाडी आत्ता फार आघाडीवर आहे आणि अर्थातच महायुतीची मात्र पिछेहाट झालेली आहे. अनेक ठिकाणी अगदी अनपेक्षित पराभवाला, त्यांना अनपेक्षित असणाऱ्या पराभवाला तोंड द्यावं लागलेलं आहे. या सगळ्या नंतर विधान परिषदेची ही निवडणूक फार महत्त्वाची होती. इथे विधान परिषदेमध्ये 11 जागा होत्या आणि 12 उमेदवार उभे राहिले. त्यामुळे कोण पडणार, कोण पराभूत होणार, कोणाचा गेम होणार अशी सगळी चर्चा सुरू होती. तर आपण ही 2 कार्यक्रम केलेले होते आणि कोणाचा गेम होणार हे नक्कीच होतं की एकाचा गेम होणार, एक जण काहीतरी पराभूत होणार, त्यामध्ये अशी शक्यता होती. अनेकांना वाटत होता की त्यामध्ये महायुतीचा एखादा उमेदवार, एक उमेदवार पराभूत होईल असं वाटत होतं आणि महाविकास आघाडीला मात्र यश मिळेल असंही वाटत होतं. दरम्यानच्या काळामध्ये शरद पवार असं म्हणत होते की अजित पवारांचे आमदार मला कोणी भेटलं नाहीये, पण जयंत पाटलांना मात्र भेटतायत. याचा अर्थ अजित पवारांचे आमदार फुटतील अशी एक शक्यता व्यक्त होत होती. दुसरी शक्यता जी होती ती म्हणजे अर्थातच एकनाथ शिंदेंचेही काही आमदार फुटू शकतील अशी पण शक्यता होती. लोकसभेच्या निकालानंतर आता बऱ्यापैकी शिंदेंच्या गोटामध्ये, अजित पवारांच्या गोटामध्ये अस्वस्थता आहे आणि त्यामुळे अर्थातच जो निकाल लागेल त्याच्यामध्ये गडबड होईल आणि महायुतीलाच फटका बसेल असं बोललं जात होतं. पण प्रत्यक्षात मात्र भाजपच्या गोटातून, महायुतीच्या गोटातून मात्र अशा प्रकारची चर्चा होती की असं काही होणार नाही, काही झालं तरी महायुतीचे सगळे का सगळे उमेदवार विजयी होतील आणि देवेंद्र फडणवीस हे यावेळी सुद्धा मॅजिक करतात. राज्यसभेची निवडणूक आणि विधान परिषदेची निवडणूक यामध्ये देवेंद्र फडणवीस मॅजिक करतात हे आपण 2 वर्षांपूर्वी बघितलं होतं. 2022च्या राज्यसभा निवडणुकीमध्ये, vidhan parishad निवडणुकीमध्ये ज्या प्रकारचं यश मिळालं होतं देवेंद्र फडणवीसांना, म्हणजे राज्यसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा उमेदवार जो आहे तो खरं म्हणजे संख्याबळ असूनही पराभूत झाला आणि विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा उमेदवार संख्याबळ असून सुद्धा पराभूत झाला. तेव्हा शिवसेनेची म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची मतं फुटली असं म्हटलं गेलं, काँग्रेसची मतं फुटली असं म्हटलं गेलं. 2024मध्ये मात्र असं होईल असं वाटत नव्हतं, कारण 2022ची निवडणूक वेगळी होती, 2024ची निवडणूक ही वेगळी होती. 2022मध्ये जेव्हा विधान परिषदेची निवडणूक झाली, राज्यसभेची निवडणूक झाली, तेव्हा आणखी उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटायचा होता किंबहुना उद्धव ठाकरेंच्या पक्ष फुटण्याची सुरुवात त्या निवडणुकीने केली होती, vidhan parishad निवडणुकीनं, राज्यसभा निवडणुकीनं. त्या निवडणुकीत लक्षात आलं होतं की मुळामध्ये महाविकास आघाडीमध्ये गडबड आहे, यांची मतं फुटू शकतात, काहीतरी घडतंय आणि त्यामुळे कदाचित स्पष्ट बहुमत महाविकास आघाडीकडे नाहीये, महाविकास आघाडी सरकार कोसळू शकतं, असं बरंच काही तेव्हा बोललं गेलं, असे आडाखे बांधले गेले होते. म्हणजे मी स्वतः तेव्हा जेव्हा ही निवडणूक झाली राज्यसभा आणि विधान परिषदेची, तेव्हा असं म्हटलं होतं की आता सरकार कोसळू शकतं आणि सरकार कोसळलं. त्यामुळे तेव्हाचं चित्र वेगळं होतं. आता मात्र अशी अवस्था की 2024मध्ये लोकसभा निवडणूक झालेली आहे आणि लोकसभा निवडणुकीमध्ये अक्षरशः शरद पवारांच्या पक्षानं ज्या प्रकारचं यश मिळवलेलं आहे, उद्धव ठाकरेंच्या पक्षाला तुलनेने कमी जागा मिळाल्या असल्या तरी सुद्धा उद्धव ठाकरेंची एकूण जी काही सगळी क्रेज होती, त्यांचा करिश्मा होता, निवडणुकीमध्ये ते सगळं चाललं, त्यामुळे तो एक वेगळा मुद्दा होता. आणि अर्थातच काँग्रेसला अभूतपूर्व यश या निवडणुकीमध्ये मिळालं. हे सगळं लक्षात घेता आता काँग्रेसचे आमदार, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचे आमदार, उद्धव ठाकरेंचे आमदार हे कुठेही जाणार नाहीत. उलटपक्षी शिंदेच्या गोटातले काही आमदार उद्धव ठाकरेंकडे येऊ इच्छित आहेत अशी चर्चा होती. शरद पवारांकडे अजित पवारांचे काही आमदार येऊ इच्छित आहेत अशी पण चर्चा होती. ती चर्चा काही खोटी नाहीये, पण त्या सगळ्याचा एकूण परिणाम या निवडणुकीमध्ये दिसेल असं वाटत होतं. प्रत्यक्षात मात्र जो निकाल लागलेला आहे म्हणजे महायुतीला 9 जागा मिळालेल्या आहेत, महाविकास आघाडीला 2 जागा मिळालेल्या आहेत आणि त्यांचा महाविकास आघाडीचा एक उमेदवार पराभूत झालेला आहे. म्हणजे पुरेसं संख्याबळ नसून सुद्धा भाजपनं आपल्या 5 जागा निवडून आणल्या. संख्याबळ पुरेसं नसून सुद्धा अजित पवारांनी आपले दोनही उमेदवार निवडून आणले. हे महाविकास आघाडीला मात्र करता आलं नाही आणि त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील यांचा पराभव झाला. जयंत पाटील सलग 5 टर्म vidhan parishad जिंकतायत आणि 5 टर्म विधान परिषदेवर असणाऱ्या माणसाला vidhan parishad निवडणुकीच्या सगळ्या खाचाखोचा माहिती आहेत. ते असं म्हटले होते निवडणुकीपूर्वी की तुम्हाला माहिती नाही मी कोण आहे, त्यामुळे vidhan parishad कशी जिंकायची हे मला नीटपणे माहीत आहे. त्यामुळे जयंत पाटील विजयी होतील असं वाटलं होतं. पण मुळात गंमत झाली अशी की महाविकास आघाडी 2 उमेदवार उभे करेल अशी अपेक्षा होती. प्रत्यक्षात महाविकास आघाडीला 3 उमेदवार दिले. त्या 3 उमेदवारांची गंमत होती. काँग्रेसचा उमेदवार तर होताच, प्रज्ञा सातव उभ्या राहिल्या, पण मिलिंद नार्वेकरांना उभं करण्याचा निर्णय उद्धव ठाकरेंनी घेतला. आता मिलिंद नार्वेकरांना त्यांनी उभं करायचा निर्णय घेतल्यामुळे जयंत पाटलांना तर पुन्हा आमदार करणं भाग होतं आणि जयंत पाटील हे महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत, महाविकास आघाडी सोबत आहेत. बरं, एरवी त्यांना काही मंत्रीपद किंवा अन्य काही देणं शक्य नसतं, पण त्यांना एक vidhan parishad हवी होती, तर तेवढी आपण जयंत पाटलांना देऊया अशी भूमिका शरद पवारांची होती. आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं जयंत पाटलांना अधिकृतपणे पाठिंबा दिला होता. उद्धव ठाकरेंनी मात्र जयंत पाटलांना पाठिंबा द्यायला नकार दिला. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं, जयंत पाटलांनी रायगडच्या दोन्ही जागांवर काम केलं नाही आणि त्यामुळे सुनील तटकरे विजयी झाले, श्रीरंग बारणे विजयी झाले, संजोग वाघेरे आणि आनंद गीते या दोघांचा पराभव झाला. कारण शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला ज्या रायगड जिल्ह्यावर आहे त्या रायगड जिल्ह्यामध्ये अर्थातच शेतकरी कामगार पक्षानं काम केलं नाही.
असा आक्षेप उद्धव ठाकरेंचा होता आणि त्यामुळे जयंत पाटलांना आपण मत देणार नाही, आपल्या आमदारांची मतं जयंत पाटलांना मिळणार नाहीत, अशीच भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतली होती. किंबहुना जयंत पाटील पराभूत व्हावेत अशा प्रकारे उद्धव ठाकरेंचं एकूण सगळं चाललेलं होतं. आणि मग उद्धव ठाकरेंनी आपला उमेदवार उभा केला, मिलिंद नार्वेकर. आता खरं म्हणजे मिलिंद नार्वेकर आणि जयंत पाटील हे दोघेही तशा अर्थानं पराभवाच्या छायेमध्ये होते. आता याच्यामध्ये दोघेही सर्वपक्षीय संपर्क असणार आहे असे होते, त्यामुळे म्हटलं तर दोघेही विजयी होतील असं बोललं जात होतं की जयंत पाटलांना माहिती आहे कशा प्रकारे निवडणूक जिंकायची असते, सो जयंत पाटील निवडून येतीलच. आणि मिलिंद नार्वेकरांची गंमत अशी की मिलिंद नार्वेकर हे जरी मातोश्रीवर असले, 1992ला ते मातोश्रीवर गेले, सुरुवातीला शाखा प्रमुख व्हायचं म्हणून गेले मिलिंद नार्वेकर, पण उद्धव ठाकरेंनी एकूण त्यांचं व्यक्तिमत्व, आवाका, बोलणं, वक्तृत्व, संभाषण आणि काम करण्याची पद्धती, व्यवस्थापन हे बघून त्यांना आपला स्वीय सहाय्यक म्हणून नियुक्त केलं आणि 1992 पासून ते आजतागायत आहेत. एवढं सगळं घडलं, पुलाखालून एवढं पाणी वाहून गेलं, शिवसेनेमध्ये अनेक ताण निर्माण झाले, अनेक पेच प्रसंग आले, सगळं झालं, पण मिलिंद नार्वेकर मात्र मातोश्रीशी थेटपणे नातं सांगतायत, थेटपणे मातोश्री सोबत आहेत, थेटपणे उद्धव ठाकरेंसोबत आहेत. अनेक गोष्टी घडल्या, उद्धव ठाकरेंना अडचणीत आणणाऱ्या गोष्टी घडल्या, पण मिलिंद नार्वेकर हे उद्धव ठाकरेंसोबत राहिले, मातोश्री सोबत राहिले, हे आहेच. पण एवढी निष्ठा असून सुद्धा मिलिंद नार्वेकरांचे तेवढेच उत्तम संबंध हे एकनाथ शिंदेच्या गटासोबत आहेत. त्याचप्रमाणे नार्वेकरांचे तेवढेच उत्तम संबंध हे भाजप, आशिष शेलार वगैरे या लोकांसोबत आहेत. नार्वेकरांचे फार उत्तम संबंध हे सर्व पक्षांसोबत असल्यामुळे तुम्ही बघितलं असेल, म्हणजे निवडणुकीच्या कालावधीमध्ये सुद्धा ते ज्या प्रकारे सगळ्या पक्षांच्या लोकांशी बोलत होते, ज्या प्रकारे सगळ्यांना मिठी मारत होते, ज्या प्रकारे सगळ्यांना सांगत होते, त्यामुळे सगळ्याच पक्षांच्या नेत्यांशी त्यांचे फार चांगले संबंध असल्यामुळे ते काही करून ही जागा जिंकतील अशी शक्यता वर्तवली जात होती. पण मिलिंद नार्वेकरांनी जागा जिंकलेली आहे, त्या अर्थानं शिवसेनेनं उद्धव ठाकरेंनी यश मिळवलेलं आहे. इथे खरं म्हणजे तशा अर्थानं पराभव झालेला आहे तो महाविकास आघाडीचा, पण त्यापेक्षाही मोठा धक्का बसलेला आहे तो शरद पवारांना. कारण जयंत पाटलांना उभं करणं, जयंत पाटलांना पाठिंबा देणं हे शरद पवारांनी केलं आणि शरद पवार जयंत पाटलांना पाठिंबा देणार असं म्हटल्यानंतर जयंत पाटील विजयी होतील असे वाटलं होतं. एकदा शरद पवार सोबत आहेत म्हणजे अडचण नाही. शिवाय जयंत पाटलांना अलिबागचे शरद पवार असं म्हटलं जातं, त्यामुळे असे दोन दोन शरद पवार जर एकत्र असतील तर जयंत पाटील येतीलच निवडून. पण प्रत्यक्षात मात्र जयंत पाटलांचा दारुण खऱ्या अर्थानं पराभव झाला. आणि हा दारुण पराभव जो आहे तो कसा काय झाला याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत. आता साधी गोष्ट मला सांगा, आपण मागेही ती चर्चा केली होती. भाजपला 5 आमदार हवे होते, त्यांचे 5ही आमदार हे पहिल्या पसंतीच्या ह्याच्यामध्ये निवडून आले. त्यांना खरं म्हणजे मतं पाहिजे होती 115, त्यांच्याकडे मतं होती जागा होत्या 111, म्हणजे आमदार होते 111, स्वतःचे आणि अपक्ष वगैरे मिळून 111 होते. 115 जागा, 115 मतं त्यांना मिळाली, म्हणजे 4 आमदार भाजपने मॅनेज केले. बरं, पहिल्याच पसंतीमध्ये 5ही उमेदवार त्यांचे निवडून आले. शिवसेनेकडे शिवसेनेकडे अर्थातच 2 जागा अतिरिक्त होत्या एकनाथ शिंदेकडे आणि त्यांना चांगली मतं मिळालेलीच होती. अजित पवारांकडे खरं म्हणजे 7 जागा, 7 आमदार कमी होते आणि तरीही अजित पवारांचे आमदार निवडून आले. याचा अर्थ असा आहे की 7-8 मतं हे फुटलेली आहेत. ती काँग्रेसची फुटली असं सगळेच म्हणतायत, काँग्रेसची मतं फुटतायत असं जयंत पाटलांनी अगोदर सांगितलं होतं. त्यामध्ये झिशान सिद्दीकींचा उल्लेख होता, बाकीचे काही जे काही लोक करतील ही असं होतं. पण या सगळ्या याच्यामध्ये संजय खोडके अजित पवारांसोबत आहेत, त्यामुळे त्यांची पत्नी पण अर्थातच अजित पवारांच्या सोबत असणार या निवडणुकीमध्ये वगैरे असे बरीच चर्चा होते. पण तरीसुद्धा काँग्रेसची 7 ते 8 मतं फुटलेली दिसत आहेत. एवढी मतं फुटतील काँग्रेसची असं वाटलं नव्हतं. आणि याच्यामध्ये एक शक्यता अशी पण नाकारता येत नाही की अन्य पक्षांची सुद्धा, म्हणजे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या पक्षाची सुद्धा मतं फुटली आहेत का हे बघितलं पाहिजे. खरं म्हणजे भाजपनं किंवा महायुतीनं फारच अगदी शिकस्त केली होती, सगळी तयारी केली होती आणि त्यामुळे त्यांनी काय केलं होतं, सगळे आमदार हे त्या त्या पक्षांचे 5 स्टार हॉटेल्समध्ये होते, पंचतारांकित हॉटेल्समध्ये आपले आमदार त्यांनी ठेवलेले होते. त्यामुळे कुठलाही आमदार फुटणार नाही, कुठलाही आमदार जो आहे तो वेगळं काही करणार नाही, त्याचं अपहरण होणार नाही वगैरे वगैरे अशी सगळी तयारी केलेली होती. हीच तयारी उद्धव ठाकरेंनी सुद्धा केली. उद्धव ठाकरेंनी आपले आमदार आणि आपल्याबरोबरचा एक सहयोगी या सगळ्यांना सोबत हॉटेलमध्ये ठेवलं होतं. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार यांना मात्र खात्री होती आपले आमदार फुटणारच नाही, त्यामुळे त्यांनी हॉटेल वगैरे असा प्रयोग केला नाही आणि आमचा आमदारांवर विश्वास आहे, असं काही घडणार नाही असं काँग्रेसचे नेते म्हणत होते. रमेश चेन्निथला हे खास तिथे आलेले होते आणि लक्ष ठेवून होते परिस्थितीवर, निरीक्षक आहेत ते, सगळं असं होतं, तरी सुद्धा काँग्रेसची मतं फुटली असं दिसतंय. 7 ते 8 मतं काँग्रेसची फुटली, आणखी इतर कोणाची फुटली ते बघितलं पाहिजे. साधी गोष्ट अशी आहे की 37 जागा, 37 आमदार हे काँग्रेसचे, 16 आमदार हे अर्थातच शिवसेनेचे आणि त्यांच्यासोबत एक हे, तर 16 आमदार उद्धव ठाकरेंचे आणि 13 आमदार हे शरद पवारांकडे होते. म्हणजे एकूण 66 आमदार खरं म्हणजे शरद पवारांकडे, महाविकास आघाडीकडे, उद्धव ठाकरेंकडे, काँग्रेसकडे, महाविकास आघाडीकडे 66 आमदार हे होते. तरी सुद्धा प्रत्यक्षात मात्र जी मतं मिळालीत महाविकास आघाडीला ती बघा, म्हणजे 25 मतं मिळाली प्रज्ञा सातवांना, 23 मिळाली मिलिंद नार्वेकरांना आणि 12 मिळाली, 12 जी मतं आहेत ती मिळाली जयंत पाटलांना. हे खरं म्हणजे 22च मिळाली पहिल्या पसंतीची नार्वेकरांना, 22 मिळाली. त्यामुळे 59च मतं, प्रत्यक्षामध्ये 59च मतं ही महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मिळाली आणि होती 66 थेटपणे. म्हणजे थेटपणे 7 जागा ज्या आहेत त्यात 7 मतं आमदार जे आहेत ते फुटले हे स्पष्टच आहे. त्याशिवाय आणखी दुसऱ्या पसंतीच्या, तिसऱ्या पसंतीच्या वगैरे, तिसरी पसंतीपर्यंत गेली नाही निवडणूक, दुसऱ्या पसंतीची जी मतं आहेत त्यातही गडबड झाली. त्यामुळे एकूण किती आमदार फुटले ते बघितलं पाहिजे. पण काँग्रेसचे किमान 7 आमदार फुटले असं दिसतंय.
आता लोक असं म्हणतायत की मग ते बरोबर आहे, महायुतीनं खूप पैसे वाटले, पैशांचं खूप मोठं वाटप केलं वगैरे वगैरे अशी चर्चा आता विरोधक करतायत. तर मला असं वाटतं की मुळात vidhan parishad आणि राज्यसभा निवडणुकीमध्ये पैसे वाटले जातात हे काँग्रेस अशा थाटात म्हणतंय की जसं काही त्यांना ते माहीतच नाही. काँग्रेसनं आजवर अशा अनेक निवडणुका लढवल्या आहेत आणि अशा निवडणुकांमध्ये काँग्रेसनंही भरपूर पैसे खर्च केलेले आहेत. जितेंद्र आव्हाड म्हणत होते की सगळ्या पैशांचा खेळ आहे, जणू काही आव्हाडांना पैशांचा खेळ माहीतच नाही. तर हा सगळ्या पैशांचा खेळ आहे किंवा नाही हा मुद्दा वेगळा, पण एवढं सगळं असून सुद्धा महायुतीनं 9च्या 9 उमेदवार आपले निवडून आणले आणि महाविकास आघाडीच्या एका उमेदवाराचा पराभव केला, त्यामध्ये काँग्रेसची मतं फुटली हे वास्तव नाकारून चालणार नाही. त्यामुळे हा पराभव महायुतीचा आहेच, याच्यामध्ये काय महाविकास आघाडीचा आहेच, याच्यामध्ये काही शंका नाहीये. हा महाविकास आघाडीचा पराभव आहे. आता तो कसा झाला, काय झालं ते बघितलं पाहिजे. पण त्यामुळे लोकसभा निवडणुकीचा किंचित वचपा काढण्याची संधी या लोकांना मिळाली. त्यामुळे एकनाथ शिंदेचं जे भाषण झालं एकदम घणाघाती की आता बघा आता तुमचं सगळं असंच होणार आहे वगैरे असं असं ते बोलत होते. पण शेवटी एक लक्षात घेतलं पाहिजे, म्हणजे मुळात महायुतीचं अभिनंदन केलं पाहिजे, देवेंद्र फडणवीसांचं अभिनंदन, एकनाथ शिंदेचं अभिनंदन, हे सगळ्यांचं अभिनंदन केलंच पाहिजे. पण ते करताना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, विधान परिषदेची निवडणूक ही मागच्या दाराची निवडणूक असते. मुठभर आमदार ते सगळा तो फैसला करत असतात. जनतेमधली निवडणूक ही वेगळी, त्यामुळे लोकसभा निवडणुकीची तुलना vidhan parishad निवडणुकीशी करायचं काही मुळात कारण नाहीये. त्या दोन पूर्णपणे वेगळ्या निवडणुका आहेत आणि विधानसभेवर सुद्धा याचा काही फार मोठा परिणाम होईल असं अजिबात नाही. पण अजित पवारांचा एकही आमदार शरद पवारांना फोडता आला नाही, एकनाथ शिंदेचा एकही आमदार उद्धव ठाकरेंना फोडता आला नाही आणि भाजपचे सगळे आमदार सोबत राहिले, उलट त्यांना आणखी मित्रपक्ष मिळाले, मित्र मिळाले, हे नाकारता येणार नाही. त्यामुळे हे लक्षात घेता मात्र ही धोक्याची घंटा आहे, त्याचा विचार निश्चितपणे महाविकास आघाडीने करायला पाहिजे. जसंही सध्या महाविकास आघाडी लोकसभेच्या विजयानंतर जणू की आता आपण जग जिंकलेलं आहे अशा एकूण आविर्भावात आहे. विधानसभेची निवडणूक वेगळी आहे, आणखी बऱ्याच गोष्टी होणं बाकी आहे हे त्यांना कळालं पाहिजे. एक बघा आता याच्यामध्ये जे उमेदवार निवडून आले, पंकजा मुंडे निवडून आल्या, योगेश टिळेकर, सदाभाऊ खोत, परिणय फुके आणि अर्थातच अमित गोरखे हे भाजपचे उमेदवार आहेत. मला खरं म्हणजे धक्का बसला की योगेश टिळेकरांचं नाव पहिल्यांदा आलं. योगेश टिळेकर हे पहिल्यांदा निवडून आले. योगेश टिळेकर हे त्यांना उभं करण्यामध्ये अर्थातच एक भाग आहे. ओबीसी चेहरा म्हणून ते स्वतः माळी आहेत आणि एकूण त्या सगळ्या मतांची जी काही बेगमी आहे ती लक्षात घेता आणि हडपसरमध्ये जिथे योगेश टिळेकर आहेत तिथे चेतन तुपे आत्ता आमदार आहेत अजित पवार गटाचे, तिथे पण माळी लोकसंख्या फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि हडपसर हे लोकसभेला शिरूर मतदारसंघामध्ये येतं. डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यासारखा नेता की जो पण ज्याची जात माळी हीच आहे, त्यामुळे अमोल कोल्हे पेक्षा सुद्धा एक वेगळा माळी नेता त्या भागामध्ये तयार असावा, त्याचा विधानसभेला फायदा व्हावा, अशी कदाचित व्यूहरचना असू शकते. तर योगेश टिळेकरांचं एकूण किती स्थान आहे त्या भागामध्ये, योगेश टिळेकर असे एक विधानसभा जिंकून देऊ शकतात का भाजपला, हाही फार महत्त्वाचा मुद्दा आहे. तर आत्ता तिथे प्रशांत जगतापांसारखा एक तगडा कार्यकर्ता, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांचा कार्यकर्ता विधानसभेची तयारी करतोय. प्रशांत जगतापांना पराभूत करून भाजपला किंवा अजित पवार गटाला, चेतन तुपेंना तिथे विजय मिळेल का आणि त्याच्यामध्ये योगेश टिळेकरांचा किती फायदा होईल हे बघितलं पाहिजे, मला माहिती नाही. अमित गोरखे हे आणखी एक पुण्याचे जे आता विधान परिषदेवर गेलेले आहेत. अमित गोरखेंचं वैशिष्ट्य असं आहे की अमित गोरखे यांची जात आहे मातंग आणि आत्तापर्यंत मातंग जातीचा एकही नेता किंवा कार्यकर्ता विधान परिषदेवर गेलेला नव्हता. म्हणजे हे लक्षात घेतलं पाहिजे की आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये विधान परिषदेवर, विधानसभेवर गेले किंवा काय वेगळा मुद्दा, पण विधान परिषदेवर एकही मातंग उमेदवार गेला नाही, एकही मातंग आमदार विधान परिषदेवर नाही, हे पहिलेच आमदार आहेत. असं घडल्यामुळे खरोखरच मातंग मतं मिळू शकतात का हे बघितलं पाहिजे. अमित गोरखेंमुळे, अमित गोरखे तरुण आहेत, कार्यक्षम आहेत, त्यांच्या शिक्षण संस्था आहेत, त्यांचं जाळं फार मोठं आहे, बाकी सगळे छान आहे, पण अमित गोरखे खरोखरच जर त्यांचा या प्रकारे फायदा होईल का हे बघितलं पाहिजे. अमित गोरखेंच्या उमेदवारीमुळे, अमित गोरखेंच्या आमदारकीमुळे खरोखर हा फायदा होईल का आणि जर त्यामुळे मातंग मतं मिळतील का हे बघितलं पाहिजे. पण त्याचा एक फायदा होऊ शकतो अशी शक्यता नाकारता येत नाही आणि अर्थातच असं बोललं जात आहे आणि असं भाजपला वाटतंय सुद्धा. परिणय फुकेंचा जो फायदा होईल विदर्भामध्ये तो काही फार मोठा होईल असं काही दिसत नाहीये. सदाभाऊ खोत हे शेतकरी नेते आहेत, पण सदाभाऊ खोतांची विश्वासार्हता आणि एकूण असे अनेक प्रश्न आहेत. त्यामुळे सदाभाऊ खोत भाजपसोबत आल्यामुळे पुन्हा एकदा आमदार झाल्यामुळे ते मंत्री पण होते, किती फायदा होईल माहिती नाही. पण एक फायदा मात्र होणार आहे, तो आहे पंकजा मुंडेंचा. पंकजा मुंडे लोकसभेला पराभूत झाल्या आणि त्याच्यानंतर मात्र एक रुखरुख लोकांची होती की अरे पंकजा मुंडे पराभूत व्हायला नको होत्या. तिथे ज्या प्रकारचं ध्रुवीकरण झालं, पंकजा मुंडे पराभूत झाल्या, पण पंकजा मुंडेंना मानणारा एक मोठा वर्ग आहे. मग मी म्हटल्याप्रमाणे मुळामध्ये एखादा उमेदवार हा या जातीचा आहे म्हणून त्या जातीची मदत लगेच त्या पक्षाला मिळतील असं मानण्याचं कारण नाही, एवढा भाबडेपणा बरोबर नाहीये. पण भाजपनं प्रयत्न केला भागवत कराडांना वंजारी म्हणून उभं करण्याचा, भाजपनं प्रयत्न केला रमेश कराडांना वंजारी म्हणून उभं करण्याचा, पण त्यामुळे भागवत कराड, रमेश कराड हे पूर्ण वंजारींचे ओबीसीचे नेते होऊ शकत नाहीत. याच्या उलट गोपीनाथ मुंडेचं जे स्थान आहे आणि त्यांचा वारसा पंकजा मुंडे सांगतात, त्यामुळे पंकजा मुंडेंच्या आमदार होण्याचा फायदा मात्र भाजपला होऊ शकतो, याच्यामध्ये काही शंका नाहीये. आणि दुसरं असं आहे की मुळामध्ये पंकजा मुंडेंना ज्या प्रकारे पराभवांना तोंड द्यावं लागलं होतं, म्हणजे विधानसभेमध्ये पराभव झाला, लोकसभेला पराभूत झाल्या, म्हणजे विधानसभेला धनंजय मुंडेंच्या विरोधामध्ये पराभूत झाल्या, लोकसभेला धनंजय मुंडे सोबत असतानाही पराभूत झाल्या. आता विधान परिषदेवर पंकजा मुंडे गेल्यात आणि मला खात्री आहे, अगदी खात्री आहे मला की पंकजा मुंडे मंत्री होतील.
पंकजा मुंडे मंत्री झाल्या तर त्यांचा फायदा भाजपला निश्चितपणे होऊ शकतो. पंकजा मुंडेंचं राजकीय पुनर्वसन हा एक भाग झालाच, पण पंकजा मुंडेंचा फायदा निश्चितपणे होऊ शकतो. एकतर भाजपकडे आत्ता मंत्रिमंडळामध्ये कुठलीही महिला मंत्री नाही आहे. एक महिला चेहरा येणं भाजपचा हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि भाजपनं चित्रा वाघ किंवा बाकीच्या लोकांना कितीही प्रयत्न केला तरी सुद्धा जे स्थान पंकजा मुंडेंचं आहे ते स्थान आणखी कुठल्याही महिला नेत्याचं नाही आहे. मागे मी एक शो केला होता की महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री मिळेल अशी शक्यता आहे आणि महिला मुख्यमंत्री असावी असा प्रयत्न सुरू झालेला आहे. काय लाडकी बहीण वगैरे ज्या योजना सुरू आहेत त्यामध्ये एकूण महिलांना स्थान द्यायचं आणि महिला मुख्यमंत्री असायला पाहिजे असा प्रयत्न सुरू आहे. असं झालं आणि उद्या समजा महायुतीला यश मिळालं तर पंकजा मुंडे हा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून पुढे आला तरी आश्चर्य वाटू नये. पंकजा मुंडेंना आता मंत्री केलं जाईल आणि त्यांचा फायदा, कारण सध्या ज्या प्रकारचं वातावरण आहे म्हणजे जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा फटका भाजपला सगळ्यात मोठा बसला. रावसाहेब दानवेंसारखा एक मोठा नेता की ज्याने कधी पराभव पाहिला नव्हता तो पराभूत झाला. अनेक ठिकाणी पराभव झाले. मराठवाड्यामध्ये प्रामुख्यानं फार मोठा फटका बसला. त्याच मराठवाड्यातले पंकजा मुंडे आहेत आणि त्या ओबीसी आहेत. तर समजा मराठा मतांचं काय करायचं त्याचा भाजप विचार करत असेलही कदाचित, पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो महत्त्वाचा मुद्दा हा त्यापेक्षा वेगळा आहे. तो मुद्दा असा आहे की समजा मग किमान ओबीसी मतं तरी आपल्याकडे आली पाहिजेत आणि ओबीसी मतं एकवटली तर आपल्याला बऱ्यापैकी जागा मिळतील अशी शक्यता कदाचित देवेंद्र फडणवीसांना वाटत असावी. म्हणून देवेंद्र फडणवीस सातत्याने सांगतायत की लोकसभा निवडणुकीमध्ये आमचा पराभव झाला हे खरं आहे, पण पराभव झाला म्हणजे काय, आम्हाला फक्त अर्धा टक्का मतं कमी पडली. आता अर्धा टक्का मतं जर कमी पडली असतील तर मला असं वाटतं की ती मतं अर्धा टक्का मतं आणि आणखी मतं एक 1.5-2% मतं आपल्याला मिळवायची असतील तर ओबीसी मतं आपल्याला एक गठ्ठा मिळवायची असतील तर पंकजा मुंडे हे महत्त्वाचं नाव आहे असं कदाचित देवेंद्र फडणवीसांना वाटत असावं. अमित गोरखेंमुळे जी मिळत नाही ती मातंग मतं आपल्याला मिळतील असं देवेंद्र फडणवीसांना वाटत असावं. एवढं सरळ सोट विधानसभा निवडणुकीमध्ये घडेल असं मला वाटत नाही, पण त्यातला हेतू काय आहे ते सांगतो. पण एक मात्र नक्की की पंकजा मुंडेंचा फायदा होणार आहे आणि पंकजा मुंडेंना कायम दूर करण्याचा प्रयत्न जो भाजपने केला त्याचा फटका भाजपला बसलाच होता. आता पंकजा मुंडे परत येणं मला असं वाटतं ही भाजपची पश्चातबुद्धी आहे आणि त्याचा फायदा भाजपला निश्चितपणे होऊ शकतो. भावना गवळी विजयी होणार होत्या, त्या विजयी झाल्या. कृपाल तुमाने विजयी झाले. भावना गवळींना लोकसभा नाही तर किमान vidhan परिषदेमध्ये तरी त्यांना संधी मिळालेली आहे. बहीण लाडकी हाच मुद्दा इथे पण आहे. म्हणजे दोन लाडक्या बहिणी आहेत, म्हणजे पंकजा मुंडे ही आता धनंजय मुंडेंची लाडकी बहीण आहे, त्यामुळे तिचं पुनर्वसन झालेलं आहे. आणि भावना गवळी ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची लाडकी बहीण आहे, त्यामुळे त्यांचंही पुनर्वसन झालेलं आहे. या दोन लाडक्या बहिणी आता विधान परिषदेमध्ये असणार आहेत. राजेश विटेकर 23 आणि शिवाजी गर्जेंना 24 मतं मिळणं आणखी आश्चर्यकारक होतं. अजित पवारांनी ही मतं कशी मॅनेज केली हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. अजित पवारांकडे जवळपास 8 मतं 7 मतं कमी होती, तरीही त्यांनी ज्या प्रकारे म्हणजे त्यांना 47 मतं मिळाली आहेत, म्हणजे जवळपास 8 मतं अजित पवारांनी मॅनेज केलेली आहेत. ती कशी मिळवलेली आहेत माहिती नाही, पण अजित पवारांना या निमित्तानं एक यश मिळालंय हे मात्र नक्की आहे.
काँग्रेसनं प्रज्ञा सातवांना 25 मतं दिली, 12 मतं राहिली ना, त्या 12 मतांचं काय झालं हे कळालंच नाही. कारण 12 मतं राहिली पण त्याच्यामध्ये प्रत्यक्षात मात्र ही 12 मतं राहिली आणि जी 12 एक्स्ट्रा मतं होती, अतिरिक्त मतं होती, त्यावेळी नार्वेकरांना 5 मतं काँग्रेसनं दिली. ही 7 मतं कुठे गेली हे कळालंच नाही. ती अजित पवारांकडे गेली का ते बघितलं पाहिजे, पण मग भाजपकडे कशी गेली, अशा अनेक गोष्टी त्यातले फार तपशिलात मी जात नाहीये. पण मला असं वाटतं की एकूणच हा जो निकाल आहे या निकालानं महाविकास आघाडीला जरा जागं केलेलं आहे. मिलिंद नार्वेकरांचा विजय झाल्यामुळे उद्धव ठाकरेंच्या गोटामध्ये आनंद आहे. मिलिंद नार्वेकरांनी त्या अर्थानं बहुमत नसताना सुद्धा यश मिळवलेलं आहे. मिलिंद नार्वेकर यापूर्वी कुठल्या निवडणुकीत किंवा उभे नव्हते, लोकसभा निवडणुकीत त्यांनी उभं राहावं दक्षिण मुंबईतून असा प्रस्ताव आला होता, त्यांनी नाकारला. ते पहिल्यांदा आले विधान परिषदेमध्ये, पण विधान परिषदेमध्ये आल्यानंतर त्यांनी ज्या प्रकारे यश मिळवले या निवडणुकीमध्ये त्याचा शिवसेनेला एकूण आनंद झाला असेल. पण महाविकास आघाडीचा एक उमेदवार पराभूत होणं, भले जयंत पाटील यांच्याबद्दल शिवसेनेची भूमिका काही का असेल ना, उमेदवार पराभूत होणं आणि काँग्रेसची मतं फुटणं आणि आणखी काही आमदार फुटलेत की काय ते बघितलं पाहिजे. पण हे होणं लोकसभा निवडणुकीनंतर सुद्धा हे मात्र जरा याचा विचार करावा लागणार आहे महाविकास आघाडीला असं मला वाटतं. आणि त्यातही शरद पवारांनी पाठिंबा देऊन सुद्धा, जयंत पाटलांचा पराभव करणं देवेंद्र फडणवीसांना शक्य झालेलं आहे. याचा अर्थ देवेंद्र फडणवीसांचं मॅजिक चाललेलं आहे, याच्यामध्ये काही शंका नाहीये. त्यामुळे लोकसभा निवडणुकीनंतर सुद्धा देवेंद्र फडणवीसांना, एकनाथ शिंदेंना किंवा आणखी कोणालाही किरकोळीत घेऊन चालणार नाही याचं भान महाविकास आघाडीला असलं पाहिजे. लोकसभा निवडणुकीमध्ये फार चांगलं यश मिळालं, चांगला विजय मिळवला हे खरं आहे, 31 जागा मिळाल्या हे खरंच आहे. पण म्हणून आता सगळं अलबेल आहे असं मानण्याचं कारण नाही. नव्या जोमानं पुन्हा एकदा काम करावं लागणार आहे, याच्यामध्ये काही शंका नाहीये. vidhan parishad निवडणुकीनं या निमित्तानं महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीनंतर आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी जागं केलंय, हा असं म्हणायला जागा आहे. तुम्हाला काय वाटतं, काय घडलं नक्की, काय काय घडलं असू शकतं? तुमचे वेगळे इनपुट्स असतील, लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.